तेरी शान पे सदके कोई धन है क्या, तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्ज़ी दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कब याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा।
अभेद्य गड आणि आपले जे भारतीय सेना दल आहे त्यांनी मोदीजींच्या निर्णायक नेतृत्वाखाली जे आता ऑपरेशन सिंदूर राबवलं ते अत्यंत धाडसी आणि अ, खंबीरपणे त्यांनी ते य- यशस्वी केलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही ऑपरेशन सिंदूर हे त्यांनी धाडसी प्र धाडसी वृत्तीने त्याने पार केल्याबद्दल आज आपण पाहत असाल पूर्ण ज- देशभर तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे. तसंच आम्ही देखील दिवावासीय पूर्ण आज या सैन्य दलाचं मनोबल आणि धैर्य वाढवण्यासाठी आज आम्ही संपूर्ण दिवावासीय एकत्र येऊन आज आम्ही तिरंगा रॅलीचे आयोजन केले आहे. आणि आम्ही सर्व दिवावासियांतर्फे जे पेलगाम येथे जे मृत्यू पडलेले नागरिक आहेत, मृत्युमुखी पडलेले नागरिक आहेत आणि आपल्या जवानांना जी वीरगती प्राप्त झालेली आहे त्यांना आज आम्ही ते भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत. जय हिंद, जय भारत.
आणि दिव्यातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी पदाधिकारी यांनी सर्वांनी एकत्रितपणे मिळून आज आम्ही दिव्या शहरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तिरंगा रॅली काढण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपल्या देशातील जे सैन्य दल आहे त्या सैन्य दलांचे आभार मानण्याकरता आणि त्यांना धन्यवाद करण्याकरता आम्ही ही रॅली रॅलीचे आयोजन केलेले आहे. आपण काही दिवसापूर्वीच बघितलेलं आहे की पहलगाममध्ये निरपराध अशा आपल्या पर्यटकांचा दहशतवाद्यांनी जीव घेतलेला आहे, ज्यामध्ये सत्तावीस भारतीय नागरिकांचा जीव गेलेला आहे आणि दहशतवाद्यांनी एवढा कहर केलेला होता की प्रत्यक्षपणे त्या नागरिकांना त्या नागरिकांना त्यांचा धर्म विचारून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. एका महिलेसमोर तिच्या पतीची हत्या करण्यात आली, एका आईसमोर मुलांची हत्या करण्यात आली, कुटुंबासमोर कुटुंब प्रमुखाची हत्या करण्यात आली आणि कुठेतरी संपूर्ण जगामध्ये अशा प्रकारचा दहशतवाद याआधी कधीही घडलेला नव्हता. पण खऱ्या अर्थाने मी आपल्या भारताचे सैन्यदल यांचे मी खरंच मनापासून आभार मानते की ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्यांनी पाकिस्तानामधील जवळजवळ सात दहशतवाद्यांची जे दहशतवाद्यांची स्थळं होती ती उद्ध्वस्त केलेली आहेत. माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने ते माझ्या बहिणींना बहिणींचा जो कुंकू पुसला गेला त्या कुंकूला न्याय देण्याचं काम आपल्या या देशातील सैन्यांनी केलेले आहे. मी आज आम्ही या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून माझ्या सर्व देशातील बांध देशातील सैन्यांचे मी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला जे आपले जवान शहीद झालेले होते त्या जवान शहीदांना मी मानवंदना देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
जय सियाराम, जय सियाराम, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.